नमस्कार, JANHIT news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज किल्ले धारूर शिक्षण क्षेत्रातील एक तळपता तारा निखळल्याची अत्यंत दुःखद बातमी आहे. किल्ले धारूरसारख्या भागाला आपल्या कर्तृत्वाने एक नवी ओळख मिळवून देणारे आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते ज्येष्ठ गुरुजी अशोकराव चिद्रवार यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने धारूरच्या शिक्षण क्षेत्राचा आधारवड हरपला आहे आणि सर्वत्र शोककळा पसरली आहे. गुरुजींचे निधन झाले असले तरी त्यांचे कार्य, त्यांनी घडवलेले विद्यार्थी आणि त्यांची आदर्श शाळा आजही त्यांच्या कार्याची साक्ष देत आहेत. आज त्यांचे माजी विद्यार्थी श्री सूर्यकांत जगताप यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. श्री जगताप म्हणतात, गुरुजी म्हणजे केवळ शिक्षक नव्हते, ते होते शिक्षण महर्षी. अशोकराव चिद्रवार गुरुजींनी धारूर येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेला त्यांच्या कठोर परिश्रमातून केवळ तालुक्यातच नव्हे तर अवघ्या राज्यात आदर्श शाळा म्हणून नावारूपाला आणली. आज ज्या शाळेच्या मैदानावर गटशिक्षण कार्यालय उभे आहे, तो संपूर्ण परिसर गुरुजींनी आपल्या हातांनी झाडे लावून, शिस्त आणि संस्कारांनी नटवून आदर्शवत केला होता. गुरुजींच्या आठवणींना उजाळा देताना श्री सूर्यकांत जगताप सांगतात की गुरुजी केवळ मुख्याध्यापक नव्हते, तर ते गणिताचे जादूगार होते. एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचमधील श्री जगताप आणि त्यांच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी गणितात पारंगत केले. शाळेच्या वेळेनंतरही क्लास घेऊन दहावीच्या विद्यार्थ्यांना घडवण्याचे त्यांचे कार्य अविरत चालू असायचे. गुरुजी म्हणजे शिस्त, कर्तव्य आणि संस्कारांचे मूर्तिमंत प्रतीक होते. त्यांनी स्वतः शिस्तीचे पालन केले आणि प्रत्येक विद्यार्थ्यांकडून ते कठोरपणे करून घेतले. किल्ले धारूरसाठी त्यांचे हे योगदान अमूल्य आहे. त्यांनी अनेक पिढ्या घडवल्या, ज्या आज जीवनाच्या विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत. गुरुजींचे व्यक्तिमत्व केवळ शिक्षकी पेशापुरते मर्यादित नव्हते. ते एक आदर्श शिक्षक असण्यासोबतच सोन्याचांदीच्या व्यापारातही नावालौकिक असलेले एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. असे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेले आहे. श्री सूर्यकांत जगताप यांच्यासह गुरुजींच्या प्रत्येक विद्यार्थ्याची आज हीच भावना आहे की गुरुजींचे कार्य, त्यांची स्मृती आणि त्यांनी दाखवलेल्या विकासाचा मार्ग आम्ही कधीही विसरणार नाही. त्यांच्या कार्याचा आदर्श आम्ही जपून पुढे नेऊ, हीच त्यांना खरी श्रद्धांजली असेल. JANHIT news मराठीतर्फे आम्ही ज्येष्ठ शिक्षक.